नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा मी आली या बघा घरी, माझ्या घरी म्हणलं तर चालत, कारण की कसं आहे ती सारखी भांडणं भांडणं, मला पण वैताग आला हो. म्हणून शिला म्हणलं चला जाऊन यावं. आली आपली इथं माझ्या आईची हाय मिहुनी आणि तिकडं आपली ननंद पण लागती या. पण कसं आहे, तिकडलं नातं मी नाही धरत, मी तिकडलं नातं धरती. लय राग वैताग आला तर आपलं यायचं, तासभर बसायचं इथं. सकाळी आली, आल्यापासून हवा स्वयंपाक केला या इथं जेव म्हणते ते हवा इथं टोपलं झाकून ठेवलंय, कालवण आहे, लगेच चहा केला इथं. होय ना काका?
होय.
आ?
मग आता चहा पी, जेवण कर.
आणि मग जाऊ काय?
हा, मग जा.
आणि तुमचा मावा आल्यानंतर ना परत भांडल की मला अजून माझ्या जनावरात कशाला गेली. मावा दारू पिऊन रोज पडतोय कुठं पण, काय तुम्हाला सांगायचं आहे आ?
होय.
पाणी होतंय सांगितलं जरा.
पाणी होत आहे बघा, त्यांचं मेहुणं म्हणते ते पाणी वाताय सांगत जा. पाणी ओतून शिना ती बसायचं, दांडकं घेऊन माझ्या मागं लागायचे. आ हो मित्रांनो, खरं कुठं तरी एखादं आपलं हक्काचं घर असावं की राग वैताग आल्यानंतर ना आपण जरा एक तासभर आपला राग शांत व्हायला तिथं जाऊन बसावं. आपल्या सुखदुःख त्यांच्या संग म्हणजे त्यांना सांगावं, कारण की आपली मोठी आहे ती म्हणल्यानंतर ना जरा असतंच की.
चहा घ्या ना सर.
नाही नेला, आता चहा लागले त्या वाटायला, चहा पिऊया. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं राहिलं, सकाळी लय त्यांनी हे केल्यानंतर ना आली इकडं, पोरासनी सांगितलं मी चालली आहे इकडं. वर म्हणलं ना दाकाच्यात चालली या. आली तिथनं, मग इथनं काय आपल्या घरापासून काय लय लांब नाही, एक अर्धा किलोमीटर आहे, मधनं चालत आली. येऊन शिना बसली तर बाया ह्याने काय आणलंय, ही कांद्याची रोपं आणली ती काय घ्यावा ही. आता बहुतेक कांदा लावायचा इथं काय. शेती भरपूर आहे ह्यांना पण. आणि लागतंच असलं घरी थोडंफार आपण माळवं ताळवं केल्यानंतर ना
कांदे लावून तिथं वरती
बरं असतंय. मी आता बघितलं कांदा आणले तर वे.
हं, 200 रुपये कांद्याची रोप आणली.
मौदात ना काल बाजारात ना.
हं.
काल गुरुवार, गुरुवारात ना आणलंय जणू माळवं.
लावाय वांगे ते
नंदा का लेकांचे लग्न फिग्न करा लवकर, इतकं कुठपर्यंत काम करायची अशी?
होय.
आ?
काय घ्यायची आता गं? नवऱ्या बघ तेवढ्या.
नवऱ्या हाय त्या मस्त गोड जर बघा बरं, असलं घरदार आहे, ती जमीन हाय, ट्रॅक्टर हाय, परत तुम्हाला सांगते कोंबड्याचं त्यांचं ती शेड हाय. कोंबड्याचं म्हणल्यावर माणसाला आपल्या देशी कोंबड्या काय तसलं काय नाही, बॉयलर म्हणजे पोल्ट्री आहे ना, तसला शेड आहे मोठा त्यांचा.
बाय.
आणि दारात ट्रॅक्टर आहे, हिर आहे, बागा चांगलं 20-25 एकराची मालक आहे ती, बारकी नव्हती ती, ही लय मोठी माणसं आहे ती आपल्यापेक्षा, आपणच गरीब आहे.
कसं आहे बघा घर ही. मध्ये वास्तुक शांतीला आपण आलेलो ती तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. कुठपर्यंत त्या नवऱ्या संग तर तोंड तुम्ही सांगा. म्हणून शिना म्हटलं बाबा काय बोलायचं ती बोला. चला म्हटलं आपण जाऊन शिना तासभर बसूया, हिथंच खाऊया हिथंच पिऊया, निवांत दुपारपर्यंत म्हणलं बसूया बोलूया आणि परत जाईल.
पाणी दे पाणी मला.
म्हणून शिना सकाळी सगळं घरचं काम उरकलं, भाकरी कालवून केलं. पोरासनी पण शाळेला सुट्टी येते, त्यांच्या शाळेतली सल गेली या. मग आपली लेकरं काय गेली नाही ती. मग म्हणलं पोरांना तुम्ही बसा मी येते म्हणलं लगेच. यांनी काय घरी फिरी कोण नव्हतं.
चहा घेऊन येता का हो?
हा?
चहा चहा घेऊन या जाऊ.
चहा देऊन या जावा.
मला पाणी दे.
तिकडं काय तुम्ही डब्याचं काय काय हुडका बुडका चालू आहे?
अगं साखर घेतलेली डबा तिथंच राहिला.
ठेवला नाही वय. त्यांचं चालू आहे कशात काय ठेवलंय कशात काय नाही ती बघायचं चालू आहे. आणि मेन म्हणजे डोक्यावरनं पदर पडलाय का बघा की.
पाणी दे की.
आपल्या पहिल्या बाया ऐकत नाही ते बरं मित्रांनो.
पाणी दे मला.
संस्कार ते संस्कार केले ते कशाला. माझी आई आणि ह्या मेहुण्या मेहुण्या येत्या, सख्या मेहुण्या मेहुण्या येत्या.
पाणी दे मला.
एक आहे मामाची पुरगी आणि एक आहे मावळणीची पुरगी. त्यामुळे माझी लय पहिल्यापासून माया करते त्या. माझं जसं लगीन झालंय तेव्हापासनं म्हणजे माझ्यावर लक्ष असू द्या, काय नवं जुनं केलं, कुठला कार्यक्रम असू द्या, पहिला फोन करते त्या. लगेच सांगणार, पोराशिंडा लावून देणार खाली जावा मुक्ताला आणा जावा किंवा मुक्ताला फोन करा. आणि मित्रांनो ह्यांचंच एक एकर रान कराय मला ह्यांनी दिलंय. परत गुरांना माझ्या हिंडायला करायला दुसरं रानपुडी काय त्यात मी गुरं बांधती करते, पण कधी म्हणलं नाही त्या गुरं बांधती कशा पाय काय. त्यांचं आपल्या घरापाशी कमीत कमी 10 एकर रान आहे. तर ती 10 एकर रान काय आपण एवढं केलं नाही, कारण की पाणी नाही. 1 एकर फक्त मका केलेली आहे. ती तर तुम्हाला माहीतच आहे, त्या दिवशी दारं धरत होती त्याच रानातली. त्या रानातली दारं धरताना माझ्या संग किती तणल्यात. मला पण भांडू वाटत नाही, बोलू वाटत नाही, पण काय करता, राग वैताग आल्यानंतर ना माणूस रागा जिटीत बोलतं, सण होत नाही. म्हणतं की आज नाही उद्या सुधरल, लक्ष द्यायचं नाही, ग बसायचं. कुठपर्यंत ग बसायचं सांगा तुम्ही? आ आता तर आई बापाला पण सुलकू सोडत नाहीत. आता जाऊन त्या जेव्हा जेव्हा भांडणं लागतील तेव्हा तेव्हा त्यांचं चालूच असतंय. मग म्हटलं बघूया आपण शांत राहून शिना काय फरक पडतोय का, काय सुधारत्यात का. पण आज सकाळ धरणं एक शब्द सुद्धा बोललं नाही. तर कुठे गेले तर कुठं चाललंय आपण विचारलं नाही. मग म्हणलं
दे की पाणी नाही का?
पाणी नाही नेलं, बाहेर कळशी भरून ठेवली होती ना, ही द्या कळशी. त्यांच्या पण रानात बायका आहेत त्या. मग त्या बायासनी केला चहा तांब्या भरून, 3-4 बायका आहेत त्या. मग त्यांना चहा द्या जावा म्हणते, त्या चहा करून ठेवला. मी पण पिली बरं का चहा. तुम्ही म्हणचाल कविता तू चहा पिली नाही, मी चहा पिली.
तांबे नाही का? हा?
तांब्या आहे खाली न्या जाऊ.
पेर किती दिले?
कसं आहे, जिथल्या तिथं आहे सगळं. पाणी तिथंच आहे, गॅस इथं आहे, इथं काय मिक्सर आहे, तिकडं शिगडी आहे, सगळं जिथल्या तिथं. पोरांनी पोरांनी चांगली सुविधा केली का नाही?
नवऱ्याचं बघा म्हणा.
<laughs> पोरांनी लय भारी केलंय बा, सगळं घरदार टॉप ट्यूब मध्ये बांधले ते. ह्यांचं घर पण पहिलं काय असं चांगलं नव्हतं, आपलं छापर छापर असतं तसं होतं. पण कसं असतंय, म्हणते ती का नाही, एक ना एक दिवस चांगला येत असतो. ती ह्यांच्या पोरांनी दिवस चांगला आणला, जिमनीनं पण साथ दिला. परत काय करल त्यात यश येत गेलं. यश येत गेल्यानंतर ना माणूस हालचाल करतं, काय ना काय करत जातं. माझी पण अपेक्षा आहे, किती जर माझा नवरा भांडला, किती जर बोलला, काय केला, अशा चार खोल्या असं बांधावं अशी माझी इच्छा आहे. पण देवाला माहिती माझ्या नशिबात आहे का नाही, कधी माझं नीटनीटकं व्हायचं. मेन माणूस चांगला असताना हे जे काय दिसतंय तुम्हाला मागायला उशीर लागत नाही व्हायला. लय बोलते तो. मग बोलल्यानंतर ना मला पण वैताग येतो बघ. कुठपर्यंत त्यांचं तर ऐकू सांगा. मग मी पण ढिली पडत नाही बोलायला. आता बिन सांगता आली आहे, बिन सांगता आली आहे म्हणणार माझ्या जनावरात कशाला गेली, पण त्यांच्या एकट्याचं जनगत नाही, माझं पण आहे, माझ्या आईची मेहुणी. त्यामुळे मी पण इथं यायला मागं पुढं बघत नाही. त्यांच्या आधी माझं जनगत आहे. मी पण येते, बसते, खाती पिते, नाही टेन्शन घेत कशाचं. कुठं जायचं मी, घरातनं जा घरातनं जा सारखं चालू असतं त्यांचं. मग कुठं तर गेलं पाहिजे आहे, आपलं राग वैताग कुठं तर घालवलं पाहिजे आहे. टेन्शन लय चांगलं नसतं माणसाला. मनुष्य ना आले इकडं नेऊन ना सारखं तीच तीच डोक्यात, कुठं बसायचं उठायचं. मग आपल्या इकडे तिकडं जास्त तर आपल्या आपल्या माणसापाशी आल्यानंतर ना टेन्शन तर राहत नाही ना. मग सकाळचं सगळं उरकून शिना आली, आता घटीकभर बसणार, अजून जाणार, कारण की लेकर घरी येते, लेकर पण वाट बघतील, मम्मी येईना बसली म्हणणार. म्हणून शिना घरी अजून त्या लेकरांच्या आजीनं जायचं. आणि त्यात शिर्डी इली या, तिला झाले पाठ बोकाड, तिला पण बरं नाही. त्यांच्यासाठी मॅडमसाठी आता बोलावायचं डॉक्टर, डॉक्टर पैसे किती घेतोय किती नाही ती माहिती नाही. तर बहिणीनं तुम्हाला एकच सांगते, किती पण जीवनात अडचण येऊ द्या, खंबीरपणे उभं राहायचं. आपल्या नवऱ्यानं आपल्याला किती पण त्रास देऊ द्या, अजिबात आपण इकडं तिकडं जायचं नाही. मी आज जाऊन चुकी केली, घर सोडून बघितलंय, किती सुधारणा होती किती नाही, सुधारणा होत नाही, उलट जास्त बिघडत जातंय. त्यामुळं आपलं घर तेवढं सोडायचं नाही. आणि जे कोणी आपल्याला वाईट बोलते ती, आपल्याला वाईट समजते ती, त्यांना तसंच बोलत राहावं म्हणायचं. किती जर नवरा पेताडा असला तर शेवटी ते आपलं आहे. त्याने आपलं किती पण म्हणू द्या, घरातनं बाहेर जा.